शेतकरी बंधूंनो, नमस्कार. मी डॉक्टर अझहर पठाण. मॅक्स किसान या डिजिटल वृत्तवाहिनी आणि कृषी विभागाच्या वतीनं येत्या 3 जून रोजी जिल्हा नियोजन हॉल, जळगाव इथं आयोजित केळी परिषद 2025ला माझ्या शुभेच्छा. महाराष्ट्रातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना या परिषदेत नामवंत कृषी तज्ज्ञ, शास्त्रज्ञांसह मान्यवरांचं मार्गदर्शन लाभणार आहे. अलीकडेच केंद्र सरकारनं जळगाव केळी क्लस्टरला मान्यता दिली आहे. त्यानंतर पहिल्यांदाच ही केळी परिषद होत आहे. केळी उत्पादन, प्रक्रिया, निर्यात व विपणन क्षेत्रातील नव्या संधी आणि तंत्रज्ञानाची माहिती या निमित्ताने शेतकऱ्यांना मिळणार आहे. मी आवर्जून या परिषदेला उपस्थित राहणार आहे. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्हीही या परिषदेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.